दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
टाळ मृदुंगाच्या गजरानं आळंदी नगरीचा अवघा आसमंत दणाणून गेला होता. सोहळ्यामध्ये सहभागी लाखो वारकऱ्यांचा जणू इंद्रायणीला भक्तीचा महापूर आला होता. गुरुवारी पहाटे चार वाजता सुरू झालेल्या घंटानादानं प्रस्थान सोहळ्यास सुरुवात झाली. श्रींना पवमान अभिषेक, पंचामृत पूजा आणि दूध आरती करण्यात आली. दुपारी बारा वाजता श्रींना महानैवेद्य वाढवण्यात आला. सायंकाळी साडेसहाच्या सुमारास गुरुवारची नित्यनियमाची माऊलींची मंदिर प्रदक्षिणा पूर्ण झाली. त्यानंतर प्रस्थान सोहळ्याच्या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सातच्या सुमारास मानाच्या सत्तेचाळीस दिंड्यांना मुख्य महाद्वारातून मंदिरात घेण्यात आलं. यावेळी पावसाचं आगमन झालं. त्यानंतर रात्री साडेआठच्या सुमारास माऊलींच्या दोन्ही अश्वांनी मंदिरात प्रवेश केला. संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान आणि हैबत बाबा यांच्यातर्फे रात्री नऊ वाजता श्रींची आरती केल्यानंतर वीणा मंडपामध्ये मानकऱ्यांचा मान देऊन सजवलेल्या पालखीत माऊलींच्या पादुकांना विराजमान करण्यात आलं. चोपदारांचा आदेश होताच पालखी उचलण्यात आली. यावेळी पुंडलिक वरदाचा एकच गजर झाला. सोबतच पंढरपूरकडे प्रस्थान ठेवलेल्या जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा हा उद्योगनगरीत विसावला. सायंकाळी पावणे पाचच्या सुमारास उद्योगनगरी असलेल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये तो आला. शहरातील आकुर्डी परिसरात मुक्काम करून शुक्रवारी तो पंढरपूरकडे मार्गस्थ झाला. देहूकरांचा आदरातिथ्य स्वीकारून सकाळी तुकोबारायांचा पालखी सोहळा आषाढी वारीची वाट चालू लागला. यापूर्वी इनामदार वाड्यामध्ये देहू देवस्थान आणि शासनाच्या वतीनं महापूजाही करण्यात आली. पहिली अभंग आरती अनगड शाहवली बाबा दर्गा येथे करण्यात आली. त्यानंतर देहूच्या वेशीवर पालखी फुलांनी सजवलेल्या रथात ठेवण्यात आली. सकाळपासूनच जोरदार पाऊस पडत होता, तरी वारकऱ्यांचा उत्साह कायम होता. रेनकोट, छत्री घेऊन वारकरी चालत होते. चिंचोली येथे दुपारचा विसावा झाला आणि त्यानंतर देहू रोड मार्गे पालखी सोहळा गुरुवारी सायंकाळी पिंपरी चिंचवडच्या सीमेवर पोहोचला. निगडीतील भक्ती शक्ती चौकामध्ये सायंकाळी पावणे पाचच्या सुमारास पालखीचा रथ आला. यावेळी महापालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांनी स्वागत केलं. याप्रसंगी आमदार महेश लांडगे, उमा खापरे आणि अमित गोरखे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकोबारायांचा हा पालखी सोहळा शुक्रवारी पुणे मुक्कामी विसावणार आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.